महाराष्ट्राची यादी त्यांना तयार करणं हे सोपं नाही, कारण त्यांचे जे विद्यमान खासदार आहेत आणि जे आमच्याकडनं फुटून गेलेले जे टोळी आहे हे खऱ्या शिवसेनेच्या मदतीशिवाय निवडून येणं अशक्य आहे, हे त्यांनाही माहिती आहे. आता नाशिकचंच घ्या, नाशिकचे विद्यमान खासदार जर उभे राहिले तर त्यांचे डिपॉझिट राहणार नाही. बाजूला दिंडोरीत जा, आरोग्य राज्यमंत्री ज्या महिला आहेत आपल्या ताईसाहेब, त्यांच्या निवडून येणं अत्यंत कठीण. अख्ख्या महाराष्ट्रात हीच परिस्थिती आहे आणि त्यांच्या हायकमांडला महाराष्ट्राविषयी ही सत्यस्थिती कळल्यामुळे महाराष्ट्राच्या बाबतीत त्यांचे धाबे दणाणलेले आहेत. त्याच्यामुळे यादी जाहीर करतील नाही जाहीर करतील हे पुढले प्रश्न. मुळात त्यांच्याकडून लढायलाच लोक नाही आहेत तयार. या परिस्थितीत अत्यंत गंभीर परिस्थिती आहे भाजपची देशामध्ये, जर कुठे असेल तर महाराष्ट्रात.
हो. पण मग अशा कंडिशनमध्ये आपल्याकडे पण असं सक्षम उमेदवार दिसत नाही, नाशिक म्हणा किंवा दिंडोरी.
आमच्याकडे आहेत ना शिवसेनेचे उमेदवार, हे नेहमी सक्षम असतात, साधे कार्यकर्ते असतात, शिवसैनिक असतात.
हो.
आतापर्यंत आम्ही सक्षम सक्षम म्हणजे काय असतं, कार्यकर्त्याला सक्षम करण्याची भूमिका ही नेहमी शिवसेनेकडे असते. महाराष्ट्रातले आपण सगळे खासदार आमदार पाहिले असेल ते सगळे फाटके फकीर आहेत, ते 10 लाखाचा सूट घालून फिरत नाहीत.
हो.
हां,
मोदी वाराणसीमधनंच लढता आहेत.
साहेब, जागा वाटपाच्या
महाराष्ट्रामधनं वगैरे लढलं तर आणखी जरा मोदी.
लढावं त्यांनी, नाशिकमधून लढावं,
हो हो.
नाशिकमधून त्यांनी एकदा लढावं ना, आम्ही आहोत नाही ते.
मध्यंतरी पुण्याची चर्चा होती.
अहो, महाराष्ट्रात सोपं नाही आहे. ज्या पद्धतीनं तुम्ही महाराष्ट्रामध्ये खेळ केलेला आहे सत्तेचा, पैशाचा, तुम्हाला इथे महाराष्ट्रातली जनता टिकू देणार नाही.
साहेब, पण त्यांची यादी तरी दाखल झाली आहे. अजून महाविकास आघाडीच्या बैठकाच होत आहेत त्या.
नाही नाही, बैठका संपल्या, आता परत कुठलीच बैठक होणार नाही.
हो. पण मग कधी यादी
साहेब, 15 एक जागा अशा आहे की त्याबाबतचं वेगवेगळ्या पद्धतीने मागणी होते. कधी काँग्रेस त्या जागेवर दावा करते, कधी राष्ट्रवादी करते.
असं कधीही कोणीही जाहीरपणे कोणताही दावा केलेला नाही. या सगळ्या बाहेर कशा बातम्या उडतात मला माहीत नाही. तिन्ही पक्षाचं नव्हे तर चारही वंचित बहुजन आघाडीसह अगदी व्यवस्थित चर्चा सुरू झाल्या, संपल्या, आता अंतिम टप्प्यात आम्ही आहोत.
कधीपर्यंत?
भारतीय जनता पक्षानं 195 जागा जाहीर केल्या म्हणजे आम्ही त्या केल्या पाहिजेत असं नाही.
हो, पण मग आपली पहिली यादी कधी येणार?
यादी कशाला पाहिजे?
हो.
आम्ही आमच्या अनेक भागातल्या उमेदवारांना कामाला लागण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. यादी हा औपचारिकपणा आहे.
इंडिया आघाडीला फुटीची भीती आहे म्हणून
यादी जाहीर करत नाही असं काही?
कुठे कशा करता? आम्हाला फुटीची भीती असण्याचं अजिबात कारण नाही. जागा वाटप देशभरात सुरळीत पार पडलं आहे. आप आणि काँग्रेसचं झालेलं आहे. हां, झालं आहे ना, जे होणार नाही होणार नाही होणार नाही आपण म्हणत होता. समाजवादी पार्टी आणि काँग्रेसचं झालेलं आहे. ममता दिदी आणि काँग्रेसचं लवकरच जाहीर होईल, महाराष्ट्रामध्ये जाहीर होईल.
साहेब, अनिल देसाईंना आर्थिक गुन्हे शाखेने समन्स बजावलेला आहे.
नाशिकच्या
शिंदे गटाच्या वतीने तक्रार केली होती.
शिंदे गटाच्या वतीनं केलेल्या तक्रारीनुसार जर कारवाई होत असेल, देशभरामध्ये जे सत्ताधारी आहेत ते आपल्या राजकीय विरोधकांना त्रास देण्यासाठी अशा प्रकारे समन्स बजावणं, चौकशीला बोलवणं, कारवाई करणं या गोष्टी आम्ही सहन करतो आहोत. योग्य वेळ येईल 2 महिन्यांनी, <coughs> तेव्हा बंदुका उलट्या फिरलेल्या असतील.
साहेब, 340 किलो ड्रग्ज.
नाशिकचे खासदार आपल्या संपर्कात आहे असं आपल्या जिल्हा प्रमुखांनी 2 दिवसापूर्वी सांगितलं, नेमकं काय
शिंदे गँगमध्ये गेलेले 90% खासदार आणि आमदार संपर्कात आहेत. पुढे बोला.
पण तुम्ही घेणार का?
घेणार का?
अजिबात नाही.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.